अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, अशी 30 तोळ्याची माळ ग तिला घातली ग. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. गुलाबाचं फूल पेटीत ग, पेटीत ग, कृषी कन्यांची फुगडी ऐटीत ग, ऐटीत ग. आम्हाला पटल्या बघा ग, बघा ग, बालमैत्रीची फुगडी बघा ग, बघा ग. झिम्मा झिम पोरी झिम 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 गेला उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता ठेच लागली, आंबा पिकतो रस गळतो, कोकणच्या पोरी आम्ही झिम्मा खेळतो. खिस बाई खिस, खिस बाई खिस, दोडका खिस, दोडक्यात पाणी मावना, दादाला बायको गावना, गावून काय करायची, आमच्या संग भांडायची. लाट्या बाई लाट्या. लाट्या बाई लाट्या, सारंगी लाट्या, मामानी दिल्या मला चंदनी पेट्या बाई चंदनी पेट्या. आजीबाईच्या नातीचा नातीचा.
आजीबाईंची नात गोरी गोरी, हळद लावा थोडी,
गौरीच्या गाणी.
जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा. माझी गौराई साऊली, उभी दारात माऊली. माझ्या गौराईचा पाय माझा सोन्याचा उंबरा, रुणू झुणूच्या पाखरा. गवर म्हण बाई गवर, मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानु या ग सयानो, शेजारणीनो या ग या, फुलून आले अंगण बाई, झिम्यान घातले रिंगण.
अंगणी तापीत दूध, दुधावर पिवळी शाई, ये ग गौराबाई, भाजी भाकर खाऊन जाई. आता नाही येणार बाई, दारी शंकर हाय ग. शंकर भोळा, राजा भोळा, नगर सोडून जाय ग. गौराईचा पाट मांडू चला या गौराईचा, सोन्या चांदीचं दागिनं तिला घालूया, सोन्या चांदीचं दागिनं तिला घालूया. चला चला ग सयानो गौरी आणूया, गौरी आणूया, गौरी आणूया. माझ्या झिम्म्याला झाली रात, माझ्या झिम्म्याला झाली रात, कोल्हापुराच्या बाजारात, पुराच्या बाजारात, आमची महालक्ष्मी नक्षीदार, आमची महालक्ष्मी. तिच्या हाती 16 शस्त्र, तिच्या हाती 16 शस्त्र, 16 शस्त्रांना 80 मोती, 16 शस्त्रांना 80. झिम्मा घालू खडाखडी, झिम्मा घालू खडाखडी. साडीवरची माडी गौराई उभी.
Hello, hello, hello.
साडीवरची
Hello, hello. Hello, hello.
शंकराची उभा लागली, शंकराची वाट गिरजा उभा लागली.
Hello, hello, hello.
सोड शंकर पदर आम्हा जाऊ दे माहेरी, सोड शंकर पदर आम्हा जाऊ दे माहेरी.
Hello, hello.
गौरी माहेरी जातील, माहेर काय ग आणतील? आणि आणि दोरल्याचं द्वार, माझं गणेश ग बाळ, माझं माहेर रुबवलं, माझं माहेर रुबवलं.
सांगणार आहे, मुलगी शिकली प्रगती झाली. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षिका असे अनेक रत्न तयार झाले आहेत. तुम्हीही जिल्हा परिषद शाळेत घाला आणि आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करा.
अंबरहून वासरारे ताटी जवा गाय, तवा मले इच्छा म्हणजे दुसरी माय, दुसरी माय. आया बाया सांगतो होतो जवा ताला, माईच्या पोटी एकटा होता पाना. पिठामंदी, पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मलई पाजत जाय. तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चारती जवा गाय. तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायच्या माग ठुमण. बस झालं शिकून, आता घेऊ दे हाती काम. शिकून शान, शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चारती जवा गाय. तवा मले गाई मंदी दिसती माझी माय. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप. थर थर कापे अन लागे तिला धाप. कसायाच्या, कसायाच्या, कसायाच्या दावणीला बांधी जशी गाय. तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी. सांग राजा तुझी कवा दिसल्या राणी. भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान कवा पाहिन दुधावरची साय. तवा मले साई म्हणजे दिसती माझी माय. म्हणून म्हणते आनंदानं भरावी तुझी ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. बस चरणी तुझ्या, चरणी तुझ्या, चरणी तुझ्या ठेवून माता धरावं तुझं पाय. तवा मले पायामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चारती जवा गाय. तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.
मळ्याच्या मळ्या कुपन काठी, वांगी लागली देठान देठी, तोडून तोडून भरिला राव, त्यावर टाकला साखर शेला, साखर शेला वाऱ्यानं गेला, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू. मळ्याच्या मळ्यामध्ये कुपन काठी, वांगी लागली देठान देठी, वाळक लागली देठान देठी, तोडून तोडून भरिला राव, त्यावर टाकला साखर शेला, साखर शेला वाऱ्यानं गेला, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू.
माझा परीक्षेत नंबर येईल का? अगं येईल, अभ्यास कर, मग तुझं भलं होईल आणि तुझा परीक्षेत नंबर येईल.
धन्यवाद.
या ठिकाणी कृषी महिला गट यांच्यानंतर आदिशक्ती महिला गट यांनी.